आज आबाच्या डब्याला मस्त कुरकुरीत, जाळीदार आणि तेवढेच पौष्टिक असे नारळाचे डोसे बनवले आहेत. सोबत आहे ओल्या naralachi chutney. डोसे तव्याला चिकटू नये आणि अगदी सहजरित्या तव्यातून ते अलगद निघून यावेत यासाठी मी बऱ्याचशा टिप्स दिलेल्या आहेत. सोबतच चुरचुरीत फोडणी दिलेली नारळाची खमंग चटणी देखील आहे. तर व्हिडिओ जर पहिल्यांदाच पाहत असाल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर नारळाच्या डोस्याचं बॅटर आपण पहिले बनवून घेऊया. त्यासाठी लागणार आहे 1 कप तांदूळ. तर इथे मी इडलीचा तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही रेशनिंगचा किंवा सोना मसुरी तांदूळ देखील घेऊ शकता. पाणी घालून आपल्याला हे स्वच्छ 3 ते 4 वेळा धुवून घ्यायचे आहेत आणि आता यामध्ये पाणी घालून आपण हे एक 2-3 तास तरी भिजत ठेवणार आहोत. साधारण 3 तास झाले, तांदूळ आपले छान भिजले गेलेत. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. तांदूळ वाटताना ना आपण हे जे तांदूळ भिजवायला पाणी घेतले त्याच पाण्याचा वापर आपण करणार आहोत. तर मिक्सरला वाटून घेताना काय करायचं, आपल्याला यामध्ये घालायचं आहे किसलेला नारळ. जेवढे तांदूळ घेतलेत ना त्याच्या निम्मा आपल्याला नारळ घ्यायचा आहे. 1 कप तांदळाला अर्धा कप मी ओला किसलेला नारळ घेतला आहे. तांदूळ आणि नारळ आपण मिक्सरला अगदी छान बारीक वाटून घ्यायचं. तर हे बॅटर तुम्ही इथे बघू शकता. आता या बॅटरमध्ये मीठ वगैरे काहीही न घालता असंच आपल्याला रात्रभर झाकून ठेवायचं आहे. आता नारळाच्या डोश्यासोबत ना आपण ओल्या naralachi chutney करणार आहोत. तर ओल्या naralachi chutney कशी करायची ते देखील आपण लगेच पाहून घेऊया. चटणी बनवण्यासाठी किसलेला ओला नारळ घेतला आहे, त्यामध्ये घातलेत फुटाण्याच्या डाळ्या, आलं, लसूण आणि हिरवी मिरची चवीनुसार आपल्याला घालायची आहे. यामध्ये घालूया जिरे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून ना ही चटणी आपल्याला अगदी छान बारीक अशी वाटून घ्यायची आहे. चटणी आपण बाउलमध्ये काढून घेऊया आणि लगेच याची फोडणी देऊया. तर फोडणीसाठी मी तेल गरम करून घेतले, त्यामध्ये घातली मोहरी, उडदाची डाळ, कढीपत्ता आणि लाल सुक्या मिरच्या आणि आपली ही फोडणी तयार झालेली आहे. आपण चटणीवर घालून घेऊया. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपली नारळाची खमंग चटणी तयार झाली आहे. आता डोसे कसे करायचे ते देखील आपण पाहूया. डोशाच्या बॅटरमध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ आणि यामध्ये पाणी घालायचं. तर आपल्याला हे डोसे ना तव्यावर पळीने पसरायचं नाही आहे, त्यामुळे ह्याच्यात पाणी व्यवस्थित घालायचं. हे छान मिक्स करून घेऊया. आता बऱ्याच वेळा काय होतं ना, डोसे करताना डोसे हे तव्याला चिकटतात, तर तसे होऊ नये किंवा काय काळजी घ्यावी हे आपण पुढे बघूया. बिडाचा तवा मी तापायला ठेवलेला आहे, तर आपण त्याला तेलाने ग्रीस करून घेऊया. इथे मी कांद्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्यानेच आपण हा तवा छान ग्रीस करून घेणार आहोत. पहिला डोसा जेव्हा आपण टाकतो ना तो हमखास तव्याला चिकटतो, तर त्याचं कारण म्हणजे तवा हा व्यवस्थित तापलेला नसतो, हीट सगळीकडे स्प्रेड झाली नसते. त्यामुळे काय करायचं, पहिला डोसा हा नेहमी लहान टाकायचा आणि त्यानंतर मग आपण बाकीचे डोसे मोठे करायचे. तर इथे तुम्ही बघू शकता पहिलाच आपला हा डोसा तरी देखील तव्याला चिकटलेला आहे.
नॉनस्टिक तव्यावर जर तुम्ही हे डोसे केले ना तर ही स्टेप करायची गरज पडत नाही, ही स्टेप तुम्ही स्किप करू शकता. पण बिडाचे तवे जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा ही स्टेप नक्की करा. आता दुसरा डोसा आपण करून घेऊया. तर दुसरा डोसा करताना आता दुसरी काय आपली चूक होते ते मी दाखवते. तवा आत्ता जरी तापलेला असला तरी आपण काय करतो, पहिल्यांदा सुरुवातीला किंवा सेंटरला आपण डोशाचं पीठ टाकून घेतो आणि मग नंतर आपण असं कडेने त्याला सगळीकडे स्प्रेड करतो. तर इथे तवा जरी तापलेला असला तरी कडेने तव्याचं तापमान हे थोडं कमीच असतं आणि मध्यभागी तो थोडा जास्तच तापलेला असतो, म्हणून बिडाच्या तव्यावर ना दुसरा डोसा पण तेवढा चांगला निघत नाही. म्हणजे हा चिकटणार नाही नक्कीच, पण तेवढा अखंड जेवढा निघायला पाहिजे ना तसा निघत नाही. डोसे किंवा घावण करताना ना कडेने जेव्हा आपण तेल सोडतो त्यानंतर एक 10 सेकंदासाठी तरी ह्यावर झाकण नक्की ठेवा, कारण हे डोसे जे आहेत ना ते आपण टर्न करून किंवा पलटून घेणार नाही आहोत, तर त्या वाफेवरच आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता हा डोसा तर निघतोय छान, पण त्याला क्रॅक्स जात आहेत. बिडाच्या तव्यावर ना हीट स्प्रेड व्हायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे जर तुम्ही बिडाच्या तव्यावर डोसे किंवा घावण बनवत असाल तर थोडेसे पेशन्स मात्र तुम्हाला नक्कीच ठेवायला लागतील. आता बघा हा डोसा सगळा व्यवस्थित निघाला आहे, फक्त हा कडेने एक साईडने चिकटला आहे, अदरवाईज कुरकुरीत वगैरे छान झालेला आहे. तर हा डोसा मी काढून घेते आणि काढल्यानंतर आपल्याला हा तवा देखील छान स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर आता तिसरा डोसा करायला घेते, पुन्हा आपल्याला तीच प्रोसेस करायची आहे. आता इथे मी काय केलंय बघा, बॅटर जे आहे ते कडेने पहिले टाकून घेते. कडेने तवा कमी तापल्यामुळे तिथला डोसा शिजायला वेळ जास्त लागतो, त्यामुळे बॅटर नेहमी कडेने सोडायचं आणि मग आपल्याला मध्ये अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. तर डोशाच्या कडा ज्या आहेत त्या शिजायला पण वेळ व्यवस्थित मिळेल आणि आता हा आपला डोसा अजिबात चिकटणार नाही. तर ह्या ज्या टिप्स आहे ह्या नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचे देखील डोसे अजिबात तव्याला चिकटणार नाही. आता कडेने आपण ह्याला तेल सोडून घेऊया आणि जाळीच्या मध्ये देखील आपण हे तेल सोडून घेऊया, म्हणजे आपला डोसा जो आहे तो अखंड छान निघून येईल. एक 10 सेकंद आपण ह्याला वाफवून घ्यायचं. आता मला डोसा कुरकुरीत लागतो म्हणून मी असा हा छान लाल होईपर्यंत ह्याला भाजून घेतला आहे. आणि तुम्ही बघू शकता किती इझिली ह्याच्या कडा ज्या आहेत त्या तव्यापासून सुटून येतात. तर असा आपला हा तिसरा डोसा छान एकदम मस्त असा तव्यापासून सुटून आलेला आहे. जाळी देखील एकदम मस्त सुरेख पडली आहे डोशाला. तर आता इथून पुढचे सगळे डोसे ना असेच छान कुरकुरीत होणार. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. सोबतच सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या ते देखील मला नक्की कळवा. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त कुरकुरीत क्रिस्पी असा आपला नारळाचा जाळीदार डोसा तयार झालेला आहे. जेवढा दिसायला सुंदर आहे ना तेवढाच हा पौष्टिक देखील आहे. तर नेहमी आपण तेच तेच डोसे खातो, तर जरा वेगळ्या पद्धतीचा हा डोसा ट्राय नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्त रहा.